हे नाम क्या है? क्या? किधर से हो? बंगाल. कौन बिठाया इधर? फ्रूट लेने. और इधर क्यों फ्रूट के सामने बैठा है? किसका?
हे बघ, हे धंदावाला आहे, हे बघ.
ए चुप रे.
आपका नाम क्या है?
हे बघा, आता मी आली म्हणून लगेच भरतायत. हे बघा, हे सगळं हा लाईन आहे ना. हे भैया, एक मिनिट, किधर से हो? किधर से हो? ए, किधर से हो? हे बघा, पळतायत. तुम्ही सांगा, ह्याच्याने काय आम्ही हिंदू राष्ट्र निर्माण करणार आहे का? हिंदू राष्ट्राचं स्वप्न पण बघू नका. त्यांच्याकडून सामान विकत घ्या, त्यांच्याकडच्या चायनीज खा, मुसलमानकडून शॉर्मा घ्या, मुसलमानकडून कपडे घ्या, मुसलमानकडून मच्छी घ्या, मग आणि भाषण करा की हिंदू राष्ट्र पाहिजे. सगळे मोदीजीच करतील ना, आणि आम्ही सगळे ह्यांच्याकडून विकत घेऊ. हे बघा, आता पळतायत. काय फायदा? इथून मी गेलं की परत धंदे लागणार. हा लाईन पूर्ण मुसलमानांच्या भरलाय. हे पूर्ण बांगलादेशी आहे तिथे. आणि ह्यांच्याकडे आणि आपले जे सफाळातले वगैरे महिला येतात, ह्यांना बसायला देत नाही. सफाळा आहेत, पालघरचे महिला आहेत, आदिवासी महिला येतात दादरला, कित्येक वर्षापासून येतात, त्यांना बसायला देत नाही. किधर से है रे तू? नाम क्या है तेरा? रुक, नाम क्या है? नाम क्या है? रुक एक मिनट, तेरा नाम क्या है? एक मिनट रुक, नाम क्या है? ए इधर है, चला इधर है, इधर देख, नाम क्या है तेरा? नाम क्या है? नहीं, नाम क्या बोलना. किधर से? किधर से? किधर से बोल, किधर से बोल, बोल किधर से? हाँ? बोल ना, किधर से? पकड त्याला, पोलिसांना बोलो. पळतो बघा. मला एक कळत नाही, पोलीस आणि बीएमसी का काय काम करत नाही? हा, आपल्याकडे एवढे पॉप्युलेशन आहेत हिंदूंचं, एटी पर्सेंट हिंदू आहे आपण म्हणतो, मग हे मुसलमान भडव्या लोकांची आम्हाला गरजच काय? बघा, मला शिवी द्यायला आवडत नाही. किधर से रे तू? किधर से? किधर से? बंगाल से. कौन घुसा है तुम लोग इधर? कौन लाके बिठाए दादर में? कौन किसको लाइन देता है? नाम बोल. क्या हिंदूच असणार, हफ्ता घेणारे हिंदूच आहेत. कोण आहे?
रिंकू. कौन रिंकू? हाँ, उसका न- पूरा नाम क्या है? क्या हिंदू है? रिंकू शेख. ल- उसको लाइन देता है. तू किधर से है? मा- बं- बंगला से? वेस्ट बंगाल से? हाँ, वेस्ट बंगाल से, मालदा. हा, पूर्ण दादरमध्ये जेवढे बंगाली आहेत सगळे मालदामधून आहेत. तुम्हाला मी सांगते, हे दोनशे टक्के फेक आयडी बनवून भारतात घुसले आणि दादर सारख्या एरियामध्ये जिथे आपण हिंदू बहुल म्हणतो, नाईन्टी पर्सेंट हिंदू आहेत, इथे धंदे लावतायत. एवढे फळं विकायला यांच्या आम्हाला गरजच काय दादरमध्ये?
बैठने को नहीं देगा ताई, दादागिरी करता है.
आपले जे महिला आहेत, बे- बा- आदिवासी महिला इथे बरेच येतात, बरेच वर्षापासून आम्ही बघतो. बघा, ह्यांना बसायला देत नाही. ताई, तुम्हाला हे बंगाली मुस्लिमांचा त्रास होत नाही?
हो, जाम काय करणार आहे बघा हे आता.
मला कळत नाही, बीएमसी हे लोकांसाठी.
बघा आता कुठे मांडले बघा आता तुम्ही.
सगळे फ्रूटवाले बसतात मागे. आपलेच लोक सामान विकत घेतात मुसलमानकडून. आपले आज आपल्या महिलांकडे साधे सोन्याचे मंगळसूत्र नाहीये इथे. किती वर्षापासून धंदा करते ताई तुम्ही दादरमध्ये?
मागच्या वेळेला एका बाईला फसवलं ना, मी मंदिरात जाऊन आलो तेव्हा पण हे काय प्रकार आहे?
मला बीएमसी आणि पोलिसांना विनंती आहे, जेवढे आपले जे सफाळा, पालघर, का- अ, कुठून जे काय आपल्या आदिवासी महिला, मराठी महिला येत आहेत, असे बरेच महिला आहेत, त्यांना एक सिस्टम लावा, त्यांना कुठेतरी बसायला द्या. पोलीस काय नाही, नुसतं गाडी लावून बसताय. तर तुम्ही एकदा सर्वे घ्या, हे जे आले ते कुठून आलेत बंगाली मुस्लिम? नाही, मग ऐका, ह्यांचं नाव काय आहे, कुठून आले, त्यांना कोण बसवतो, कशासाठी आले? आम्ही बोलतो ना, लँड जिहाद आहे. हे लँड जिहाद नाहीये का?